बेमुदत आंदोलनाला येत आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समितीमार्फत एकूण 17 संघटनेचा या आंदोलनामध्ये सहभाग आहे आणि हे राज्यव्यापी आंदोलन आहे. यामध्ये या आंदोलनामध्ये प्रमुख मागणी अशी आहे की मागील 2005 पासून शासन सेवेमध्ये NHM मध्ये कार्यरत कर्मचारी जे आहेत, या कर्मचाऱ्यांना शासन सेवेपर्यंत आज देखील कंत्राटी म्हणूनच या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आज देखील यांना कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित शासन सेवेमध्ये समाविष्ट केलेलं नाही. प्रमुख मागणी यांनी 24 मार्च 2024 रोजी जे सर्क्युलर शासन निर्णय काढलेला आहे, त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी या ठिकाणी आवश्यक आहे, ते करणं गरजेचं आहे. एकूण 71 केडरपैकी फक्त 2 केडरचं या ठिकाणी समायोजन केलेलं आहे आणि उर्वरित 69 केडरचं समायोजन आणि देखील शासन निर्णय आणि शासन दरबारी पडलेला आहे. नागपूर येथे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 12/12/2012ला एक घोषणा केली होती की शासन सेवेमध्ये NHM मध्ये जेवढे काही कर्मचारी आहेत, आमचं सरकार आल्यानंतर या सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी आपण शासन सेवेमध्ये नियमित करणार आहोत. परंतु आज देखील 20 ऑगस्ट 2025 कालावधी गेलेला आहे आणि 24/3/2025-24 ची अंमलबजावणी आणखी देखील झालेली दिसत नाही. आज या ठिकाणी माझ्या माय माऊल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी काम करत आहेत. जिल्हा स्तर असेल, तालुका स्तर असेल, वाडी वस्ती या ठिकाणी जाऊन लसीकरणासारखं वेगवेगळं काम या ठिकाणी माझ्या माता भगिनी करत आहेत. परंतु या ठिकाणी शासन दरबारी नेमकं दखल कधी घ्यायची आहे? आज या ठिकाणी वेगवेगळे कर्मचारी माझे मृत्युमुखी पडत आहेत. माझी माय माऊली केसमध्ये मागील 1 महिन्यापूर्वी मृत्युमुखी पडलेली आहे, परंतु तिथल्या शासनाचा कुठल्याही एक रुपयाचा देखील फायदा या ठिकाणी झालेला नाही. आज या ठिकाणी बऱ्याच एक कर्मचारी त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या मिसेसला कॅन्सर आहे, तो बिचारा कर्मचारी रोज त्या मुंबईला खेटा मारतोय, परंतु आज या देखील रुपयाच्या शासनाची मदत झालेली नाही. नेमकं शासनाला यातून साध्य काय करायचं आहे आणि NHM कर्मचारी कधी परमनंट करणार आहेत हे आणखी देखील आम्हाला माहिती नाहीये. म्हणून आम्ही लाक्षणिक आपली आंदोलन, एक लक्षवेधी आंदोलन 10 आणि 11 तारखेला मागील महिन्यामध्ये आझाद मैदान इथे केलं होतं, परंतु शासनावर याचा कुठलाही परिणाम दिसून आला नाही. म्हणून आज या ठिकाणी आम्ही कालच्या पासून 19/8/2025 पासून या ठिकाणी प्रत्येक जिल्हा स्तर आणि तालुका स्तरावर हे बेमुदत आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे आणि हे आंदोलन तोपर्यंत चालू राहणार आहे जोपर्यंत शासन दरबारी कुठलाही एक निर्णय होत नाही तोपर्यंत, जोपर्यंत शासन निर्णयामध्ये आम्हाला समाविष्ट केलं जात नाही तोपर्यंत या ठिकाणी आंदोलन हे चालूच राहणार आहे.